पेंटच्या आतमध्ये दिसणारा हा कागद जर या चौकटीपेक्षा लहान असेल तर स्क्रॉल बार्स उपलब्ध होणार नाहीत. समजा आता आपण हा कागद लहान करू. कागद लहान करण्यासाठी या कोपऱ्यामध्ये हा जो पॉइंट दिसत आहे या पॉइंटवर माऊस पॉइंटर नेऊन या पद्धतीने कागद आपण लहान करू शकतो. पहा, सध्या आपल्यासमोर जो कागद दिसत आहे हा कागद या चौकटीच्याच मापाचा आहे. अजून कमी केला, या इथे एक छोटा पॉइंट दिसत आहे, त्या पॉइंटवर माऊस पॉइंटर नेऊन आपण कागद अजून लहान किंवा मोठा करू शकतो. हा कागद या चौकटीच्या मानाने लहान आहे, त्यामुळे तो वर खाली सरकवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. म्हणूनच इथे स्क्रॉल बार्स आपणासमोर उपलब्ध झालेले नाहीत. आता ही विंडो जर छोटी केली, रिस्टोर केली, आता मात्र या चौकटीच्या मानाने कागद मोठा आहे किंवा कागदाच्या मानाने चौकट लहान आहे. अशा स्थितीमध्ये कागदाचा खालचा भाग पाहण्यासाठी या खालच्या त्रिकोणावर क्लिक करा, वरचा भाग पाहण्यासाठी या वरच्या त्रिकोणावर क्लिक करा, उजवीकडचा भाग पाहण्यासाठी या उजवीकडच्या त्रिकोणावर क्लिक करा आणि डावीकडचा भाग पाहण्यासाठी या डावीकडच्या त्रिकोणावर क्लिक करा. सर्वात सुरुवातीला आपण पाहू तो म्हणजे व्ह्यू मेनू. व्ह्यू या शब्दाचा अर्थ होतो दृश्य. आपणास समोर दिसणारे दृश्य जर बदलायचे असेल, यामध्ये दिसणारे घटक चालू बंद करायचे असतील तर ते व्ह्यू मेनूमधून आपण चालू बंद करू शकतो. आधी आपण ही विंडो मॅक्झिमाइज करू. आता व्ह्यू मेनूला क्लिक करू. व्ह्यूमध्ये सगळ्यात पहिली कमांड आहे ती म्हणजे टूल बॉक्स. हा जो डाव्या बाजूला डाव्या बाजूला हे जे छोटे छोटे चित्र आपणासमोर दिसत आहेत यांना टूल्स म्हणतात आणि ज्या पट्टीवर हे आहेत या पट्टीला टूल बॉक्स किंवा टूल बार असं म्हटलं जातं. व्ह्यू मेनूतील टूल बॉक्सवर क्लिक केला असता सध्या याचा चेक मार्क चालू आहे.
टूलबॉक्सवर क्लिक केला असता इथला हा टूलबॉक्स बंद झालेला आहे. त्याचप्रमाणे व्ह्यू मेनूतील कलर बॉक्सवर जर क्लिक केलं तर खालचा कलर बॉक्स बंद झालेला आहे. व्ह्यू स्टेटस बार ही जी खालची पट्टी आहे, ज्या ज्या भागामध्ये पेंटबद्दल अधिक माहिती या पट्टीवर दिली जाते, ही पट्टी जर आपल्याला बंद करायची असेल तर स्टेटस बारवर क्लिक करा. पहा, खाली दिसणारा हा स्टेटस बार देखील आता बंद झालेला आहे. यांना जर परत आणायचा असेल तर परत व्ह्यू मेनूमध्ये क्लिक करा, टूल बॉक्सवर क्लिक करा, टूल बॉक्स आपणासमोर सादर होईल. व्ह्यू मेनूतील कलर बॉक्सवर क्लिक करा, कलर बॉक्स आपल्यासमोर येऊन जाईल. व्ह्यू मेनूतील स्टेटस बारवर क्लिक करा, खालच्या बाजूचा हा जो स्टेटस बार आहे हा आपणासमोर उपलब्ध होईल. व्ह्यू मेनूतील हे जे टेक्स्ट टूलबार आहे ही कमांड सध्या डिसेबल आहे, कारण टेक्स्टचा टूलबार हा टेक्स्ट घेतल्याशिवाय येत नाही. या कागदावर जर आपणास टायपिंग करायचं असेल तर आधी हे जे टेक्स्टचं टूल आहे या टेक्स्टच्या टूलवर आपणास क्लिक करावं लागेल. यावर एकदा क्लिक करून तिथेच सोडून द्यायचं, जेणेकरून ते टूल घेतलं जाईल. आता परत हा माऊसचा पॉइंटर कागदावर आणल्यानंतर इथे एक छोटा चौकोन काढायचा. माऊसचं बटन दाबून धरून तिरप माऊसचा पॉइंटर ओढायचा, एक चौकोन आपल्या समोर येईल. चौकोन आल्या आल्या यामध्ये कर्सर लुकलुक करायला लागेल. हा जो लुकलुक जो करणारी जी उभी रेघ आहे हिला कर्सर म्हटलं जातं. आणि इथे जी निळी पट्टी आपल्या समोर दिसते, इथे जो ही लांब पट्टी दिसते हिला म्हटलं जातं टेक्स्ट टूलबार. याला पकडून, याच्या पट्टीवर पकडून आपण ती पट्टी आपणास पाहिजे त्याप्रमाणे पाहिजे त्या जागेमध्ये ॲडजस्ट करू शकतो. या टेक्स्टच्या संदर्भात फॉन्ट बदलणं, त्याची फॉन्ट साईज बदलणं, या कमांड्स या टूलबारवर दिलेल्या आहेत. फॉन्ट साईज, त्याचा प्रकार, बोल्ड, इटॅलिक, अंडरलाईन अशा कमांड्स या पट्टीवर आहेत. हा टूलबार चालू किंवा बंद करायचा असेल तर व्ह्यू मेनूतील आता पहा टेक्स्ट टूलबार या ठिकाणी चालू झालेला आहे. मगाशी जे जी कमांड या ठिकाणी उपलब्ध नव्हती ती उपलब्ध आता झालेली आहे. यावर क्लिक करून हा टेक्स्ट टूलबार आपण बंद करू शकतो. परत आणायचा असेल तर व्ह्यू मेनूतील टेक्स्ट टूलबारवर क्लिक करावं लागेल. ज्यावेळेस आपण हे टेक्स्टचं टूल घेऊ त्याच वेळेस हा टेक्स्टचा टूलबार आपणासमोर उपलब्ध होतो.
बंद करण्यासाठी व्ह्यू मेनूतील टेक्स्ट टूलबारवर क्लिक करू आणि ही घेतलेली चौकट घालवण्यासाठी दुसऱ्या कोणत्या तरी पेन्सिल या टूलवर क्लिक करू. त्याचप्रमाणे व्ह्यू मेनूतील झूम, कागदाचा आकार फक्त पाहण्यापुरता मोठा करायचा जर असेल तर झूम ही कमांड आहे. झूम लार्ज साईज, कागद पाहण्यासाठी मोठा झालेला आहे. परत व्ह्यू, झूम, नॉर्मल साईज, कागद पाहण्यासाठी आता लहान झालेला आहे. अशा विविध कमांड्स दृश्य आपणासमोर जे दृश्य दिसत आहे त्या दृश्याच्या संदर्भातल्या विविध कमांड्स या व्ह्यू मेनूमध्ये असतात.